हेलो, मेरा नाम शेख उज़्मा है, अकोला ज़िले से आई हूँ और रिपेयरिंग किया है वाल साईं बाबा हॉस्पिटल में और यहाँ शिरडी, और यहाँ पर कुछ खर्च नहीं लगता है और यहाँ की जो लोग हैं, सिस्टर वगैरह, डॉक्टर सब बहुत अच्छे हैं। अगर आपको कुछ भी कराना है, रिपेयरिंग वगैरह, वाल डालना है तो आप यहाँ आ सकते हैं। वाल डालने के लिए बोला था दूसरे डॉक्टरों ने, लेकिन यहाँ पर वाल रिपेयरिंग किया है। रिपेयरिंग ज़्यादा होता नहीं है, लेकिन हमारा रिपेयरिंग किया है यहाँ पर सर ने और यहाँ के स्टॉफ बहुत अच्छे हैं। अगर आपको इलाज कराना है तो यहाँ पर आइए साईं बाबा संस्थान में, शिरडी हॉस्पिटल में। और मिस्त्री सर भी बहुत अच्छे हैं और गोली वगैरह सबका व्यवस्थित सब कुछ अच्छे से करते हैं, सबका ध्यान रखते हैं। सब स्टॉफ बहुत अच्छे हैं यहाँ। इन सब इन सब के लिए सबको thank you, doctor को, सिस्टर लोगों को और सबको।
अ, मी डॉक्टर महेश मिस्त्री, साईबाबा संस्थान शिर्डी येथील कार्डियाक सर्जन आहेत. नॉर्मली आपण हृदयाच्या शस्त्रक्रिया वॉल बदलण्याच्या स्वरूपाच्या करत असतो, पण बऱ्याच वर्षानंतर म्हणजे काही कालावधीनंतर आपण एक बाहेरील प्रख्यात डॉक्टर प्रियंकर सिन्हा यांच्या सहकार्याने तर साधारण सात मुलींच्या आपण शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडल्यात. त्या तर नॉर्मली ह्या ज्या शस्त्रक्रियेबद्दल गैरसमज असा आहे की तुम्हाला जे आहेत ऑपरेशननंतर रक्त पातळ होण्याची गोळी खावा लागत नाही. ऑपरेशननंतर साधारण इतर प जे वॉलचे ऑपरेशन आहेत त्यानंतर साधारणपणे तुम्हाला दहा वर्षानंतर, बारा वर्षानंतर पुन्हा शस्त्रक्रियेला सामोरे जावं लागतं. रक्तपातळचा जी गोळी आहे ते खेड्यातील लोकांचे गैरसमज बरेच असल्यामुळे ते पेशंट सहसा जास्त दिवस टिकत नाही. साधारण आत्ता ह्या कॅम्पच्या स्वरूपात जे आपण पेशंट घेतलेत ते साधारण त्यांचा एक पाच आठ ते दहा वर्षापासून तर पस्तीस ते छत्तीस वर्षापर्यंतच्या फिमेल, ज्या प्रामुख्याने ज्या आहेत, ज्यांचं लग्नाची पुढं आपल्याला चिंता असते किंवा ज्या गर्भधारणेनंतर होणाऱ्या बाळाच्याबद्दल चिंता असते, अशा पेशंट्सला आपण प्रामुख्याने सिलेक्ट केले. याबद्दल श्री साईबाबा संस्थानातील जे गाडीलकर सर आहेत, आपले जे एम डी आहेत ओक साहेब आहेत, माझे सहकारी मराठे सर आहेत, आमचे सगळं सिस्टर थोरात सिस्टर आणि वॉर्डच्या सिस्टर, या सगळ्यांनी या कामी सगळ्यांनी सहकार्य लाभलं आणि अशा प्रकारचे कॅम्प आपण पुन्हा पुन्हा वारंवार घेण्याचा एक मानस गाडीलकर सरांशी बोलून दाखवला आहे. याबद्दल ही ज्या शस्त्रक्रिया झाल्यात या पूर्णपणे शंभर टक्के फ्री ऑफ कॉस्ट झाल्या. साधारण दोन दिवसाच्या कालावधीत आम्ही सात शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडल्या. या कमी कालावधीत कदाचित भारतामध्ये आम्ही प्रियंकर सरांशी पण चर्चा केली की जे यू एन मेहता असो, नारायण हृदयालय असो, इथे पाच पाच वर्षाचा अनुभव असलेले प्रख्यात डॉक्टर, त्यांनीही सांगितले की एवढ्या छोट्या स्पॅनमध्ये दोन ऑपरेशन थिएटरमध्ये सात शस्त्रक्रिया या छोट्या स्पॅनमध्ये कदाचित साईबाबा संस्थांचं एक एकमेव हॉस्पिटल असेल. बऱ्याच वेळा शस्त्रक्रिया क्रिया करताना अडचणी असतात की वॉल जर रिपेअर झाला नाही ते बदलायची शक्यता असते. पण आपल्याला बाबांच्या कृपेने अशा प्रकारचा कोणताच अडथळा आला नाही आणि माझ्या बाबांच्या प्रती जो विश्वास आहे त्यांनी मला तर वाटतं हे पुढील पंधरा ते वीस वर्षापर्यंत हे पेशंट जे आहेत ते हे डिसीज फ्री असेल किंवा कमीत कमी मिनिमम गोळ्यावर आपल्याला पुन्हा पुन्हा वारंवार भेटतील. आणि हा संदेश सगळ्यांपर्यंत पोच पोचवण्यासाठी आम्ही हे एक कॅम्पच्या स्वरूपात घेतलं की वॉल बदलण्याची गरज नाही. काही प्रमाणात जे जे वॉलचे जे आजार आहेत, जे गैरसमज आहे की ते बदलावेच लागतात, पण आपल्याकडं फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे आपण रिपेअर करू शकतो, हाच एक संदेश. आणि बाबांच्या आशीर्वादाने आपल्या रिझल्टचा जो संदेश आहे की इथे बाबा आहेत, हे ह्या पेशंटच्या माध्यमातूनच तुम्हाला कळेल की जे सिम्पटम पेशंटचे होते ऑपरेशननंतर पाचव्या दिवशीच आपण त्यांना घरी सोडत आहोत, ते सिम्पटम फ्री झाले आहेत. तर या बाबतीत पुन्हा वारंवार आपण अशा प्रकारचे कॅम्प घेऊ. त्याबद्दल जर काही शंका असतील तर इथं हॉस्पिटलला जे आपले चौकशी काउंटर आहे त्यांच्याशी विचारून अशा प्रकारे आपण दोन ते तीन महिन्यात असे वारंवार कॅम्प घेण्याचा मानस व्यक्त केला आहे. धन्यवाद.
माझे नाव रेखा नामदेव पवार. माझे मिस्टर संस्थानचे एम्प्लॉईज आहे. मला वालचा प्रॉब्लेम होता खूप वर्षापासून. तर मी आठ वर्षापासून ट्रीटमेंट घेत होते. मला आठ वर्षापूर्वी कळाले. तर मी इथं स साईबाबा संस्थानलाच ट्रीटमेंट घेत होते. पण मला थोडे दिवसांनी मिस्त्री सरांनी खूप छान म्हणजे ट्रीटमेंट वगैरे व्यवस्थित दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे का जसेच एम्प्लॉईजला दिवाळीचा बोनस भेटतो, तसा आम्हाला आमच्या जीवनाचा बोनस मिस्त्री सरांनी दिला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि माझं ऑपरेशनसाठी खूप खर्च लागणार होता, पण डॉक्टरांनी तो फ्रीमध्ये केला. आणि श्री साईबाबा संस्थानचा स्टाफ खूप म्हणजे इतके आभारी आहोत आम्ही त्यांचे की सगळे देव आहे आमच्यासाठी थोडक्यात. आम्ही त्यांचे उपकार कधीच नाही विसरू शकत. आम्हाला एक दिवाळीचा बोनस भेटला आणि उद्याच दिवाळी, तर आमच्यासाठी आम्हाला जीवनाचा बोनस भेटला सरांकडून. Thank you.